नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथून आपल्याला काही दरांचा जे की कृषी मालाचा अहवाल मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला गहू, ज्वारी, मका, हरभरा, मूग, तूर, उडीद, सोयाबीन, सूर्यफूल, अजवाईन, तीळ, कापूस, भुईमूग इत्यादी सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, गहूला दर मिळालेला आहे 2200 रुपये, 2250 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर मिळाला आहे 2580 रुपये क्विंटल. तसेच हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे 4950 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 6130 रुपये क्विंटल. पुढील आहे तुरीला बाजारभाव मिळत आहे, कमीत कमीचा दर आहे 8850 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल. तसेच सोयाबीनला दर मिळत आहे 3695 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 4300 रुपये क्विंटल. अजवाईनला दर मिळत आहे 10,825 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर मिळत आहे 18,525 रुपये क्विंटल. तसेच कापसाला दर मिळत आहे, कमीत कमी दर आहे 7500 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 8230 रुपये क्विंटल.